श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण सर्व स्वामी भक्त आहोत. आपण सर्व स्वामींची सेवा अगदी मनापासून करत असतो. पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आपल्या माऊलींवरती आपला विश्वास ठेवून आपण आपली स्वामी सेवा करत आहोत. परंतु असे काही स्वामी भक्त आहेत, असे काही लोक आहेत, आत्ता तरी म्हणजे आतापर्यंत तरी पाहण्यात आलेले आहेत, असे भरपूर असे आहेत की ते स्वामी सेवा करत आहेत. किंबहुना त्यांचं म्हणजे बघा, स्वामी सेवा आपण करतोय ते प्रत्येकजण स्वामी सेवा ही आपल्या स्वतःसाठी करत असते, परंतु आपल्या स्वतःसाठी करताना देखील आपण स्वामी सेवेमध्ये स्वार्थीपणा ठेवायचा नसतो. ज्या ठिकाणी स्वार्थीपणा, मीपणा येतो त्या ठिकाणी त्या सेवेला कोणताही अर्थ भाव राहत नाही. आपल्याला सर्वांना माहीत आहे, स्वामी माऊलींना गर्व, अहंकार, मीपणा अजिबात आवडत नाही. म्हणून आपण जी काही सेवा करतोय ती फक्त आपल्यापुरतीच नव्हे तर आपण म्हणजे आपल्या कुटुंबासाठी, आपल्या इतर नातेवाईकांसाठी, समाजासाठी आपल्याकडून काही ना काहीतरी आपल्या स्वामी सेवेमधून काही ना काहीतरी आपण नक्कीच मागत असतो की माझ्या कुटुंबाला चांगलं सुख दे, समाजामध्ये काही चांगलं घडू दे, असं आपण नक्कीच स्वामी भक्त आहात तर नक्कीच तुम्ही म्हणत असाल स्वामींना. मग आपण जेव्हा स्वामी सेवा करतो अगदी निस्वार्थीपणाने करायची आहे. स्वामी सेवा करत असताना आपण आपलं काम होण्यासाठी आपण स्वामी सेवा करतोय हे वेगळी गोष्ट झाली, परंतु आपण ज्या वेळेला स्वामी महाराजांना, आपण स्वामी माऊलींना आपण जेव्हा आपले आई वडील, भाऊ बहीण, बंधू, सर्व गुरु सर्व आपण त्यांना मानत असतो, सर्व पद आपण त्यांना दिलेलं आहे, आपल्या जीवनातलं मुख्य असं भूमिका स्वामी साकारत आहेत, तर अशा वेळेस आपण आपल्या स्वामींना सारखं आपण त्यांना बोलत राहायचं का की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या. सकाळी आपण स्वामींना जेव्हा मुजरा करतो, संध्याकाळी करतो किंवा किंबहुना कधीही आपल्या डोळ्यासमोर, नजरेसमोर स्वामी महाराजांची म्हणजे प्रतिमा वगैरे आली, फोटो एखादा पाहण्यात आला तर आपण सारखंच त्यांना म्हणायचं असतं का की स्वामी माझी ही पूर्ण करा, माझं ती इच्छा पूर्ण करा, मला हे हवंय, मला ते हवंय? तर नाही. आपले आई वडील आपल्या आई वडिलांपेक्षाही जास्त स्वामी माऊली आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत. मग ज्या वेळेस आपण त्यांना हे पद दिलेलं आहे तर त्यांना माहीत नाही का, त्यांना ठाऊक नाही आहे का की आपल्या भक्ताला, आपल्या बालकाला कशाची जास्त आवश्यकता आहे? मग स्वामी महाराज सर्वांचंच हित जाणून त्याच्या हितानेच आपल्याला जे काही आहे ते नक्कीच देत असतात. आता आपली मुलं ज्याप्रमाणे आपल्याला सारखा एकच हट्ट करून राहतात की मम्मी मला हे दे, हे दे, हे दे, तर आपण नक्कीच इरिटेट होतो. अशाच प्रकारे असतं की आपण जेव्हा केव्हा स्वामींना नामस्मरणामध्ये घेतो, जेव्हा स्वामींना मुजरा करतो, केंद्रामध्ये, मठामध्ये तुम्ही कुठे जात असाल त्या ठिकाणी गेलात तरी देखील स्वामी महाराज माझं हे काम करून द्या, माझं ते काम करून द्या, असं आपण स्वामींना जर सतत बोलत राहू तर ही स्वामी सेवा नव्हे. हा फक्त आपल्या स्वार्थासाठी, आपल्या स्वार्थापोटी आपण केलेली ही सेवा आहे आणि ही सेवा कधीही फलदायी ठरत नाही.
त्याचबरोबर आपलं हित कशामध्ये आहे हे आपल्या आई वडिलांपेक्षा आणि स्वामींपेक्षा अजून कोणालाही या जगामध्ये कोणालाही माहीत नसते. आता इतर कोणतीही व्यक्ती आपल्याशी कशीही वागली आहे, ती वाईट वागली आहे, तो अमका माणूस माझ्याशी असाच वागलेला आहे, तो तमका असाच वागलेला आहे, हा माझ्याबरोबर अगदी छान होता आणि मग नंतर मला हा मुलगा आवडतो आहे, मला ह्याच्याशी लग्न करायचं आहे, त्याच्यासाठी मी घरच्यांशी माझ्या सर्व कुटुंबियांना अगदी त्यांचं मनापासून त्यांना होकार मिळवलेला आहे आणि हा मुलगा अचानक नाही बोलत आहे, तर हे सर्व देखील आपल्या स्वामी कृपेमुळे आपल्याबरोबर होतंय. एखाद्या मुलीच्या आयुष्यामध्ये जर असं घडत आहे की ती स्वामी सेवेमध्ये आलेली आहे आणि त्या स्वामी सेवामध्ये आल्याच्या नंतर तिच्याबरोबर जर ही घटना घडत आहे, तिच्याबरोबर एक मुलगा लग्नासाठी अगोदर होकार देत आहे आणि नंतर तो अचानक बदलतो, नकार देतोय, तर ही त्या मुलीवर स्वामींची कृपाच झाली आहे ना. स्वामी सेवा केल्यामुळे स्वामींनी तिच्याबरोबर ती कृपा दृष्टी दिलेली आहे, कृपा तिच्यावरती केलेली आहे. जे तिच्याबरोबर लग्नानंतर घडलं असतं तर तिचे हाल काय झाले असते. म्हणून स्वामी सेवा करत असताना जर स्वामींनी तिचे डोळे उघडलेले आहेत, तो कुठला मुलगा असेल किंवा त्या मुलाच्या आयुष्यामध्ये कुठली ठराविक कुठली एक मुलगी असेल, तिच्याविषयी जर तुम्हाला स्वामी सेवेमध्ये आल्यावर कळालेलं आहे, तिचे रूप काय आहे, तिचं वागणूक कसं आहे, हे जर आपल्याला कळून आलेलं आहे, तर स्वामींनी आपल्याला म्हणजे आपलं विचित्र आयुष्य घडण्यापासून आपल्याला नक्कीच वाचवलेलं आहे. म्हणून स्वामींचा आपल्याला नक्कीच आभार मानायचा आहे. जर हे सर्व लग्नाच्या नंतर तुमच्या सोबत घडलं असतं तर काय झालं असतं, हे देखील कल्पना आपण करायची आहे. म्हणून आपलं काय हितगुज आहे हे सर्वात जास्त आपल्या आई वडिलांना माहिती असतं, आपल्या स्वामींना माहिती आहे. कोणाच्याही आहारी आपण किती जायचं आहे हे आपल्याला आपल्या स्वतःला हे आपल्याला ठरवायचे असते. एखादा मुलगा एखादी मुलगी जर रिलेशनशिपमध्ये आहेत आणि त्यांच्याबरोबर खूप छान चाललेलं आहे, परंतु मध्येच काहीतरी विस्कळीत घटना घडते आणि त्याच्यामुळे त्यांचं चांगलं छान चाललेलं जे रिलेशन आहे ते विचित्र टप्प्यावरती येऊन पोचलेलं आहे. तर अशा वेळेस देखील स्वामी महाराज नक्कीच आपल्याला मार्ग दाखवत आहेत की आपण एकमेकांबरोबर नाही राहू शकत आहोत, म्हणून आपण एकमेकांचा मार्ग सोडलेला बरा, हे असे नक्की स्वामी महाराज आपल्याला दाखवतात. आणि अशा वेळेस स्वामी आपल्यासाठी जे निर्णय घेतात तेच आपण निर्णय आपल्या आयुष्यामध्ये आपण नक्की फॉलो करायचे आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा स्वामी सेवा करतोय, अहंकार अजिबात ठेवायचा नाही. माझ्यामुळे अमुक एक स्वामी भक्त झालेला आहे, माझ्यामुळे अमुक एक स्वामी सेवा करायला लागलेला आहे, हे सर्व काही अहंकार, मीपणा, मीचा जो भाव आहे तो आपण आपल्या स्वामी सेवेमध्ये अजिबात आणायचा नाही. हा माझ्याशी असा वागला आहे, तो माझ्याशी तसा वागलेला आहे, मग आपणही तसं वागणार का नाही. आपण नक्कीच स्वामी भक्त आहोत. तुम्ही नक्कीच स्वामी भक्त असाल तर आपल्याशी समोरचा कसाही वागला तरी आपण त्याच्याशी अगदी छानच वागणार आहोत. ही आपल्या स्वामी महाराजांची शिकवण आहे. आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं इतरांची मदत नक्की करायची आहे.
मदत करताना त्याच्यासाठी आपल्याला कोणताही स्वार्थी भाव ठेवायचा नाही. आपण फक्त मदत करत राहायचं आहे. स्वामी महाराज आपल्याला नक्की मार्ग दाखवत राहतील. मदत करणारे स्वामी माऊली आहेत, आपण कोणी नाही आहोत. फक्त आपण एकमात्र निमित्त ठरत असतो त्यावेळेस. म्हणून आपण जी काही सेवा करतोय त्या सेवेचा बोलबाला करू नका. आपण जी सेवा करतोय ती सेवा आपल्यापर्यंत ठेवा. आपण कितीही रात्रंदिवस जरी सेवा करतोय तरी देखील ती सेवा आपण गाजावाजा करत करायची नाही. सेवा ही आपण आपल्यासाठी करतोय, आपल्या कुटुंबासाठी करतोय, आपल्या समाजासाठी करतोय, तर नक्कीच आपलं आणि जे आपल्या स्वामीमध्ये जे संवाद आहे ते आपल्या दोघांमध्येच राहिले पाहिजे. कुणी तिसऱ्याच्या कानापर्यंत ते संवाद गेले नाही पाहिजे. मी स्वामींचं हे अमुक पारायण केलेलं आहे, अमुक एवढ्या दिवसांचं हे केलेलं आहे, अमुक अनुष्ठानं केलेली आहेत, तर हे सर्व काही आपण आपल्यासाठी करत आहोत. आपल्याला काहीही गरज नाही कोणाकडे काहीही सांगायची. स्वामी महाराजांना आपली भक्ती प्रिय आहे. आपली भक्ती जर त्यांना एवढी प्रिय होईल तर नक्कीच त्यांची कृपा देखील आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण जेव्हा विचारामध्ये असतो आणि आपल्याला असं वाटतं की स्वामी महाराज नक्की आपल्या समोर यावे, त्यांनी नक्की आपल्याला दर्शन द्यावे, तर अशा वेळी नक्कीच योगायोग होत असतात. आता आपण जेव्हा म्हणजे रोडवरती रस्त्याच्या ठिकाणी ये जा करत असतो, गाडीमध्ये असू वगैरे, 100 प्रकारच्या गाड्या रोडवरून जात असतात. अगदी 100तून 1-2 गाड्यांवरती स्वामी माऊलीचं चित्र आपल्याला नक्की पाहायला मिळतं. तर अशा वेळी देखील समजून जायचं की स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहेत, स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती आहेत. आपण काहीही विचार करायचा नाही, अगदी निर्धास्त होऊन स्वामींवरती विश्वास ठेवून राहायचा आहे. जे काही आहे स्वामींनी आपल्या समोर पेरलेलं आहे, स्वामी त्याच्यातून आपल्याला बाहेर काढणार आहे. आणि आपल्या समोर फक्त स्वामींचा फोटो येणे, प्रतिमा येणे हा फक्त योगायोगच नसतो का? जे कोणी स्वामी भक्त असतील ना तर त्यांना नक्कीच हे कळत असेल. जेव्हा आपल्याला स्वामींना बघायचं असतं, जेव्हा आपल्याला स्वामींची आस लागलेली असते ना, तेव्हा स्वामी कुठून ना कुठून तरी कोणत्या ना कोणत्या रूपातून आपल्याला नक्कीच दर्शन देत असतात. म्हणून आपण जी काही सेवा करतोय, काहीही करतोय, त्याच्यामध्ये मीपणा आपला कधीही आणू नका, कधीही अहंकार आणू नका. कोणाचीही निंदास्तुती काहीही करायची नाही आपल्याला, काही गरजच नाही आपल्याला. आपण आपण स्वामी सेवा करतोय, आपण स्वामी भक्त आहोत, म्हणून आपण एकनिष्ठ फक्त भक्ती करायची आहे. स्वामींच्या चरणी आपली भक्ती रुजू करायची आहे. तुम्ही असं जर करत असाल तर तुम्ही खरे स्वामी भक्त आहात. आणि स्वामी भक्त हा कोणाच्याही दुःखामध्ये नक्कीच दुःखी होत असतो, सर्वांच्या सुखामध्ये नक्की सुखी होत असतो. अशीच फक्त ही आपल्या स्वामी माऊलींची शिकवण आहे.
त्याचबरोबर जे कोणी स्वामी सेवा करत आहेत, म्हणजे आता माझ्या सांगण्यावरून एकाने कोणीतरी स्वामी सेवा केलेली आहे, परंतु त्यांना त्यांच्या मनासारखं असं काही छान असे रिझल्ट्स, अनुभव अजूनपर्यंत त्यांना मिळालेले नाही. तर अशा वेळेस कोण चुकीचा ठरत नाही यावेळी. ना मी चुकीचं ठरते ना ती सेवा करणारी व्यक्ती चुकीचं ठरत आहे. बघा, मनुष्य प्राणी आपण जन्माला येतो तेव्हा आपले कर्म आपण सोबतच घेऊन येत असतो. भलेही आपण आता खूप देवदेव करतोय, आपण खूप सर्वांशी छान वागतोय, परंतु याच्या अगोदर आपण काय होतो, याच्या अगोदर आपल्या हातून किती काय कर्म कशा प्रकारे झालेलं आहे हे आपल्याला ठाऊक नाही. म्हणून ज्या वेळेस आपल्या कर्माचं प्रारब्ध संपतं ना, आपले कर्माचे प्रारब्ध भोग आपले संपतात, तेव्हापासून निश्चित स्वामी महाराजांची कृपा ही नक्कीच आपल्यावर होतच असते. परंतु ज्यावेळेस आपले भोग संपतात त्याच्यावेळी आपण जे कर्म सेवा केलेली आहे त्याचं सेव्हिंग डिपॉझिट आपल्याला त्यावेळी आपल्याला नक्की भोगायला मिळतं. आणि तेव्हा जे आपण कर्माचे भोग संपून झाल्यानंतर आपल्याला जी स्वामी सेवेमधून कृपा मिळालेली आहे ते अविस्मरणीय, अलक्षणीय काहीतरी तो सेवाचं जे चमत्कारिक फायदे, उपयोग जे काही आहे ना, तेव्हा तुम्ही तो अनुभवायला लागता. आणि आपण जेव्हा स्वामी सेवा करतो किंवा तुमच्या कोणत्याही इष्टदेवतांची सेवा करताना तेव्हा फक्त मनाची शांती ही महत्त्वाची मानली जाते. बघा, श्रीमंत असो, गरीब असो, आपल्याकडे भरपूर पैसा आहे, दागिने आहे, सर्व काही आहे, परंतु आपल्याला मनाची शांती नाही आहे तर त्या आयुष्याचा काय उपयोग? जेव्हा आपण अध्यात्माच्या जवळ जातो, आपण आपल्या पूजेच्या रूपाने, आपल्या पूजेद्वारे आपण आपल्या इष्टांच्या जवळ जातो, तेव्हा आपल्याला मनाची शांती मिळते. जेव्हा मनाची शांती मिळते ना, तेव्हा ते जीवन तुम्ही नक्की अनुभव करून घ्या. तुम्ही नक्की अनुभव देखील करत असतात. ती मनाची शांती, ते जगणं खूप छान असतं. अगदी स्वर्गाहून सुख आपल्याला ह्यावेळी नक्कीच मिळत असतं. म्हणून मनाची शांती ही आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे. आणि मनाची शांती मिळवण्यासाठी आपल्याला कोणाचाही शाप, तळतळाट वगैरे अजिबात नकोय. कोणी कसंही वागू दे आपल्याशी, आपण सर्वांशी छान वागायचं आहे. कोणालाही आपल्या तोंडातून अपशब्द बोलायचा नाही आहे. जे काही कोणी आपल्याला बोलतील तर ते त्याचं कर्म, त्याचं कर्माचं प्रारब्ध. आपल्या स्वामी सेवेमध्ये आपलं कर्माचं प्रारब्ध येत आहे, आपल्याला अडचणी येतात आहे, संकट येतात आहे, त्याच्यामध्ये स्वामी माऊली आपल्या कर्माच्या प्रारब्धामध्ये पडत नाहीत. जोप्रमाणे आपल्याला आपल्या कर्माचा फेरा चुकवता येत नाही, कोणालाही चुकवता येत नाही, तो आजपर्यंत असला कुठलाही मनुष्य नाही, तुम्ही असो, मी असो, अगदी कुणीही असो, कोणालाही आपल्या कर्माचा फेरा चुकवता आलेला नाही. सर्वांना आपल्या कर्माचा हिशोब हा करावाच लागतो. चांगले कर्म, वाईट कर्म आपल्याला नक्कीच भोगावेच लागतात. आपल्या कर्माचं प्रारब्ध संपलं की आपलं सर्व आयुष्य खूप छान होतं.
म्हणून आपण स्वामीसेवा करत असताना आपण फक्त स्वामींना मला द्या, मला द्या, मला हे पाहिजे, ते पाहिजे हे करणं बंद करा. स्वामी महाराजांना सर्व ठाऊक आहे, त्यांना सर्व कळतं की आपल्यासाठी काय नक्की कोणत्या योग्य वेळी आपल्याला कोणतं योग्य दिलं पाहिजे, हे सगळं स्वामी माऊलींना ठाऊक आहे. आपण करायची आहे ती फक्त निस्सीम भक्ती, विश्वास, सेवा आणि श्रद्धा, बस, बाकी काहीही नाही. आपली निस्सीम भक्ती आपल्या स्वामींना अतिशय प्रिय आहे आणि स्वामी सेवा करत असताना आपण कोणाचीही निंदाही करायची नाही, एवढं मात्र आपण सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. स्वामी सेवा करत असताना आई वडिलांचा देखील आपला नक्की आदर करा. आपल्या आई वडिलांव्यतिरिक्त आपलं हित कोणालाही माहीत नसतं, म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा किंबहुना जी स्वामी सेवा करत आहात, कुमारी असाल तुम्ही, विवाहित नाही आहात तरी देखील रिलेशनशिपमध्ये वगैरे आहात कोणाच्या, त्याच्याशी लग्न करायचं आहे वगैरे सर्व काही ठीक आहे. बघा, विवाह लग्न म्हणजे प्रेमाने लग्न करणं हे देखील नशीब असावं लागतं. असं काही नाही की ज्यांनी लग्न केलेलं आहे प्रेमाने त्यांचं नक्कीच संसार छान 100% सुरळीत चालतो असं नाही. ते होण्यासाठी देखील आपलं नशीब चांगलं असावं लागतं. म्हणून तुम्ही हे लग्न वगैरे करण्याच्या वेळीस नक्कीच आपल्या आईवडिलांचं त्यांचा विचार लक्षात घ्या, स्वामी माऊलींचा कौल घ्या आणि त्याच्यानंतरच आपलं निर्णय जे काय आहे ते तुम्ही घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा स्वामी भक्तांपर्यंत. तोपर्यंत आपण नंतर परत भेटू अशाच एका नवीन माहितीच्या द्वारे आपल्याबरोबर हितगुज करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.